बदलापूर अत्याचार प्रकरण अजूनही शांत होत नाहीये. अशातच महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये बलात्कार, अत्याचाराच्या अनेक घटना समोर येत आहेत. आता अशातच माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे दक्षिण मुंबईमधून. ज्या क्लासमध्ये शिकण्यासाठी ही पंधरा वर्षाची मुलगी जायची, तिथल्याच तीन भावांनी या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दोन वर्षापासून ही पंधरा वर्षाची मुलगी हे सगळं सहन करत होती. भीतीपोटी घडलेली घटना ती कुणालाच सांगू शकत नव्हती. हा सगळा प्रकार कशा प्रकारे उघडकीस आला, नेमकी ही सगळी घटना नक्की काय आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हे दक्षिण मुंबईमध्ये राहतात. याच परिसरामध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लास हे तीन भाऊ चालवतात, जिथे आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. तीस ते चाळीस मुली या क्लासमध्ये शिकायला जात होत्या. पीडित मुलगी सुद्धा याच क्लासमध्ये शिकायला जात होती. दोन हजार बावीसच्या बॅचमध्ये ही मुलगी या क्लासमध्ये शिकायला जायची. मुलीच्या आईवडिलांचा घटस्फोट झालाय, तर ती मुलगी जी आहे ती तिच्या आईकडे राहते. आता हे सगळं प्रकरण उघडकीस कसं आलं, हे सगळं प्रकरण समोर कसं आलं, तर मुलीमध्ये काही महिन्यांपासून तिच्या आईला वागण्यामध्ये बदल जाणवत होते. ही मुलगी एकदम शांत राहायची, कुणाशीच बोलायची नाही. त्यामुळे या मुलीचं काउन्सिलिंग करायचं आईने ठरवलं. त्यानंतर आपल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती या मुलीनं काउन्सिलरला दिली. क्लासमध्ये शिकणारे हे तीन भाऊ तिला लेक्चर सुरू व्हायच्या आधी क्लासमध्ये बोलवायचे, तर लेक्चर संपल्यावर जास्त वेळ तिला थांबायला सांगायचे. दोन वर्षापासून हा सगळा प्रकार सुरू होता. सतत तिच्यावर लैंगिक अत्याचार सुरू होते. भीतीपोटी तिनं ही घटना कुणालाच सांगितली नव्हती, तिच्या आईला देखील सांगितली नव्हती, असं तिनं काउन्सिलिंग वेळी म्हटलं. काउन्सिलरने ही सगळी जी घटना आहे ती मुलीच्या आईला सांगितली. त्यानंतर मुलीच्या आईनं लगेच बालविकास केंद्राच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी तीनही भावांविरोधामध्ये विनयभंग, बलात्कार, त्याचबरोबर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. हे तीनही जे भाऊ आहेत ते चोवीस, पंचवीस आणि सत्तावीस वयोगटामधील आहेत. शनिवारी पोलिसांनी या दोन भावांना अटक केली आहे, तर आरोपीचा जो मोठा भाऊ आहे तो अजूनही फरार आहे, त्याचा तपास पोलीस घेत आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर या मुलीने काउन्सिलिंग या मुलीचं केलं नसतं तर ही सगळी घटना समोर आली नसती. योग्य वेळी तिच्या आईला हे सगळं समजलं, त्यानंतर मुलीने ही सगळी माहिती काउन्सिलरला सांगितली आणि हा जो सगळा प्रकार आहे हा समोर आला. भीतीपोटी अशा कितीतरी मुली अशा अनेक घटना कुणालाच सांगू शकत नाहीत. पण प्रश्न इथे हाच उपस्थित होतोय की या घटना थांबणार कधी आहेत. बदलापूरमधील घटनेनं अजूनही महाराष्ट्र हादरला असताना पुण्यामध्ये एका नामांकित महाविद्यालयाच्या आवारामध्ये एका सोळा वर्षीय युवतीवर अत्याचार करण्यात आला होता.
यामुळे सगळं पुणे हादरलं होतं. त्यानंतर पुण्याच्याच हडपसरमध्ये चार जणांनी आळीपाळीमध्ये नववीतल्या मुलीवर अत्याचार केला होता. एकूणच जर आपण बघितलं तर अत्याचार असेल, बलात्कार असेल, अशा अनेक घटना गेल्या महिन्याभरात जर आपण बघितलं तर सतत समोर येत आहेत. या घटना कधी संपणार हा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. एकूणच जर आपण बघितलं तर दक्षिण मुंबईमध्ये ही जी घटना घडली आहे या घटनेमुळं एकूणच पुन्हा एकदा आता मुलींच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित झालेला आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.